नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. महिला असो किंवा पुरुष, साऱ्यांनाच मिळणार दरमहा सात हजार रुपये मोफत आरोग्य सेवा, पंधरा हजार रुपयेचा लाभही मिळणार. महाराष्ट्र राज्य विधिमंडळात अखेर विधेयक मंजूर. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांसाठी अशीच एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू असून याचे विधेयक राज्य विधिमंडळात सादर करून मंजूर करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना पासष्ट वर्षापेक्षा अधिक वय असणाऱ्या नागरिकांना आता राज्य सरकारकडून प्रत्येक महिन्याला सात हजार रुपयांचे मानधन दिले जाणार आहे. यासोबतच त्यांना मोफत आरोग्य सेवा, महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजार रुपये तर अजूनही इतर सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. दरम्यान याचे विधेयक राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सादर करून मंजूर करण्यात आले आहे. विधेयकात असे सांगितले गेले आहे की पासष्ट वर्षापेक्षा अधिक वय असणाऱ्या पुरुषांना तसेच महिलांना दरमहा सात हजार रुपयांचे मानधन दिले जाणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना शासकीय तसेच निमशासकीय रुग्णालयामध्ये पाच लाख रुपयापर्यंतचे मोफत उपचारसुद्धा दिले जाणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी मोफत महाराष्ट्र दर्शनाची सोय उपलब्ध करून दिली जाणार असून यासाठी दरवर्षी पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. तर ज्येष्ठ नागरिकांना जर कोणी वारस नसेल किंवा वारस त्यांची सेवा करत नसेल तर त्यांना सांभाळत नसेल तर अशा प्रकरणामध्ये ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची आणि जेवणाची सोयही शासनाकडून केली जाणार आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारी आणि समस्या सोडविण्यासाठी देखील शासनाकडून एक हेल्पलाईन क्रमांक जाहीर करण्यात आलेले आहे.